जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पोलीस भरतीविषयी नवीन अपडेट आलेले आहे, याविषयी डिस्कस करणार आहे. पोलीस भरतीचं लेटर जे जाहीर झालं आहे याविषयी आपण नवीन अपडेट बघणार आहे. आपण या यूट्यूब चॅनलवरती नवीन अपडेट देत असतो, तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर आपण लेटर बघूया काय लेटर आले. पोलीस आयुक्तालय लोहमार्ग मुंबई यांच्याकडून हे लेटर पारित झाले. तर यामध्ये बरेच काय अपडेट आहेत, या अपडेट तुम्हाला आज वाचून दाखवणार आहे. स्पाईकविषयी पण नवीन अपडेट सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ नक्कीच आवडेल. आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर पोलीस भरती बंदोबस्त दोन हजार चोवीस पंचवीस म्हणजे लोहमार्गाची पोलीस भरतीची ग्राउंडची डेट आलेली आहे तेरा दोन दोन हजार सव्वीस. तेरा दोन दोन हजार सव्वीसपासून ग्राउंड सुरू होणार आहे आणि ग्राउंड साडेपाच वाजतापासून सुरू होणार आहे. म्हणजे साडेपाचला ग्राउंड ओपन होणार आहे. मग ग्राउंड सहा वाजेपासून डॉक्युमेंटेशन सुरू होईल. या लेटर मी तुम्हाला वाचून दाखवतो पूर्ण, यामध्ये काय अपडेट आहे आणि व्हिडिओ व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगणार आहे की स्पाईकचा वापर करून द्यायचा का नाही, ही शेवट सांगणार आहे. अपडेट असेल, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मुंबई लोहमार्ग पोलीस आयुक्तालय पोलीस शिपाई भरती सातशे त्रेचाळीस पदे रिक्त पदे भरण्याबाबत पोलीस भरती प्रक्रिया दिनांक तेरा दोन दोन हजार सव्वीस रोजी पाच तीस वाजेपर्यंत मुख्यालयात घाटकोपर येथे सुरू होत आहे. तर साडेपाच वाजेपासून पोलीस भरती सुरू होणार आहे. ही नवीन अपडेट आहे. आणि दिनांक तेरा दोन दोन हजार सव्वीस बऱ्याच लोकांचं हॉल तिकीट आलं आहे. त्या हॉल तिकीटवर असं आलं आहे मित्रांनो की स्पाईकचा वापर करून देणार नाहीत. तर स्पाईकमुळं काय होतं माहिती का, स्पाईकमुळं तो ट्रॅक आहे ना तो जो खराब होतो आहे, त्यामुळं स्पाईकचा वापर काय करून देणार नाहीत. आणि स्पाईक काय वापरून देणार नाही शंभर मीटरला, त्यामुळं मुंबई लोहमार्गचा स्पाईकचं कॅन्सल झाले. ही नवीन अपडेट आहे मित्रांनो. आणि पोलीस भरती तेरा दोन दोन हजार सव्वीसपासून सुरू होणार आहे. अकरा तारखेला सुरू होणार होती, पण काही तांत्रिक अडचणीमुळं तेरा दोन दोन हजार सव्वीसपासून सुरू होणार आहे. बऱ्याच लोकांचं हॉल तिकीट आले, काही लोकांचं हॉल तिकीट आलं नसेल तर त्यांनी नाराज व्हायची गरज नाही, त्यांचं पण हॉल तिकीट लवकरात लवकर येऊन जाईल. कारण का हॉल तिकीट टप्प्याटप्प्याने येत आहेत. बऱ्याच लोकांचे आले आत्ता, काही लोकांचे आले नाहीत. आणि जसं जसं नवीन अपडेट येईल तसं तसं मी तुम्हाला सांगत राहील. या आदेशामध्ये एवढंच दिलं आहे की तेरा तारखेपासून भरती सुरू होते ग्राउंड आणि साडेपाचला सगळ्यांना उपस्थित राहायचे आणि सहा वाजेपासून डॉक्युमेंटेशन सुरू होईल. बाकी काही नाही यामध्ये. आणि नवीन अपडेट जसं येईल तुम्हाला या चॅनलवरती भेटून जाईल. जर यांना चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकनला प्रेस करून ठेवा, म्हणजे मी जेव्हा लाईव्ह येतो ग्राउंडवरती लाईव्ह जाऊन तेव्हा तुम्हाला ह्या व्हिडिओची लिंक भेटून जाईल.